नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी. तुम्ही पाहत आहात Palvi Agricoची खास महत्त्वपूर्ण सिरीज खरीप मका लागवड ते विक्री. ही सिरीज आहे खास तुमच्यासाठी, जिथं मका पेरणीच्या दिवसांपासून ते विक्रीपर्यंतची संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. आज आपण पाहणार आहोत खरिपात मका का फायदेशीर आहे आणि त्याची बाजारातील वाढती मागणी नेमकी कशामुळे आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये मक्याचं उत्पादन तर वाढलंय, पण त्याहूनही जास्त वेगानं वाढतीये त्याची बाजारातील मागणी. यामागे काही ठोस कारणं आहेत. ती कोणती आहेत ती आपण पाहूयात. प्रोसेसिंग उद्योग, स्टार्च, कॉर्नफ्लोअर, तेल, बायोफ्युएल तयार करण्यासाठी मक्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतोय. दुसरं आहे पशुखाद्य उद्योग. पोल्ट्री, डेअरी क्षेत्रात चाऱ्याचा मका सतत लागतो. निर्यात, भारतातून नेपाळ, बांगलादेश यासारख्या देशांना मका पाठवला जातो. किमान पाण्याची गरज, कमी पावसांच्या भागातही मका चांगला येतो. 2024 मध्ये नाशिक, लातूर, अमरावती, अहमदनगर अशा भागांमध्ये मक्याचे दर 2500 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत गेले होते. आणि जर दर्जेदार उत्पादन मिळालं तर थेट प्रोसेसिंग कंपन्यांकडून जास्त भाव मिळतो. मका म्हणजे केवळ पीक नाहीये, तो एक उद्योग झालाय. अनेक शेतकरी मक्याबरोबर सोयाबीन, मूग, डाळिंब, तूर मिश्र लागवड करून उत्पन्न वाढवतात. आणि हो, मका लागवडही सेंद्रिय शेती किंवा आधुनिक ड्रीप सिंचन पद्धतीसोबतही करता येते. म्हणजेच खरिपात मका, सुरक्षित पीक, चांगला नफा. पुढच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत मक्याच्या योग्य जाती कोणत्या आणि आपल्या जमिनीनुसार निवड कशी करावी. तर पाहत रहा Palvi Agrico, कारण आम्ही देतोय माहिती तुमच्या शेतीच्या उज्ज्वल भविष्यासाठी. नक्कीच बघत रहा आणि जरूर फॉलो करा Palvi Agrico. धन्यवाद.